उरण येथील यशश्री शिंदे व नवी मुंबई येथील अक्षता म्हात्रे यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून याचा निषेध म्हणून तसेच दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता कोलाड बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली. या बंदला कोलाड बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दोन्ही घटना अतिशय भयानक असून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. या दोन्ही पीडित लाडक्या बहिणींना न्याय मिळावा व आरोपींना फाशी व्हावी या मागणीकरिता मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत कोलाड बाजारपेठ पूर्णपणे बंद करण्यात आली. यावेळी कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, पोलीस उपनिरीक्षक भोजकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेश पाटील तसेच कोलाड पोलिसांनी अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.